नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग किंबहुना सात्विका आठा चांचरू मांडता उमेठा संजयो जालासे चोहटा संवाद सुखाचा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18 ओवी क्रमांक 1607. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये घडलेल्या संवादाची बहार संजयानं मनोमन अनुभवली. धृतराष्ट्राजवळ त्या संवाद सुखाचं वर्णन करताना संजयाचं भान हरपलं. मी संजय आहे ही जाणीवच तो विसरून गेला. त्याचं देहभान हरपलं. अष्टसात्विक भावांनी त्याची बोबडी वळली. किंबहुना श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातल्या संवाद सुखाचा संजय हा चव्हाटाच झाला. त्या सुखाची जात अगदी वेगळी आहे. ते सुख आपण होऊन शांती धारण करतं. थोड्या वेळानं त्यांचा वेग आपोआप कमी होतो. त्यामुळं संजय पुन्हा सहजपणानं देहभानावर आला. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला संवाद वर्णन करताना ज्ञानेश्वरांनी अष्टसात्विक भाव यापूर्वीही सांगितले आहेत. 8व्या अध्यायात असा एक प्रसंग आला आहे. आपलं बोलणं अर्जुन मनापासून ऐकत आहे हे पाहून भगवंत संतुष्ट झाले आहेत. लहानग्या लेकराचं समाधान पाहून आईनं तृप्त व्हावं तसा प्रकार तिथे झाला आहे. गीतेतल्या 8व्या अध्यायातील 4थ्या श्लोकाचा भावार्थ सांगताना ज्ञानेश्वरांनी मायलेकरांचा हा दृष्टांत दिला आहे. अष्टसात्विक भावांचा समुदाय अर्जुनाच्या अगोदर श्रीकृष्णांच्या अंगी मावेनासा झाला, पण देवांनी आपल्या बुद्धीनं तो भाव सावरला असं ज्ञानेश्वरांनी तिथे म्हटलं आहे. आता 18व्या अध्यायात ते अष्टसात्विक भाव पुन्हा आले आहेत. मात्र इथे श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्याऐवजी संजयाच्या ठिकाणीच ते भाव प्रकट झाले आहेत. कृष्णार्जुनाच्या संवाद सुखाचा प्रभाव फार मोठा होता. त्यामुळं संजयाचं देहभान हरपलं आणि अष्टसात्विक भावांनी स्वतःविषयीची त्याची जाणीव नाहीशी झाली. 9व्या अध्यायातील मन्मना भव मद्भक्तो या 34व्या श्लोकावर भाष्य करताना सुद्धा ज्ञानेश्वरांनी संजयाची ही अवस्था वर्णिली आहे. चित्त चाकाटले आटू घेत. संजयाचं चित्त चकित होऊन आटू लागलं. या शब्दात या सात्विक भावांचा परिणाम ज्ञानेश्वरांनी तिथे सांगितला आहे.
सात्विक भाव एकंदर 8 आहेत. स्तंभ किंवा अंग ताठ होणं, स्वेद म्हणजे घाम येणं, रोमांच म्हणजे अंगावर काटा येणं, स्वरभंग म्हणजे आवाज रुद्ध होणं, वेपथू म्हणजे अंग कापणं, वैवर्ण्य म्हणजे शरीराचा रंग बदलणं, अश्रू आणि प्रलय असे ते सात्विक भाव आहेत. मात्र संजयाचे डोळे भरून आले तेव्हा ते अश्रू नसून प्रेमरसाचे जणू पाझरच होते असं ज्ञानेश्वर सांगतात.